मित्रांनो, आपल्या समाजामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी घडत असतात. काही गोष्टी तर अशा असतात की ज्या गोष्टी जर आपण ऐकल्या तर आपल्या कानावरती विश्वास बसत नाही की खरंच असं काय आपल्या समाजामध्ये घडू शकतं. मित्रांनो, एक मुलगा की ज्याचं लग्न जमलेलं आहे आणि थोड्या दिवसात त्याचं लग्न होणार आहे, परंतु त्याचं लग्न ज्या मुलीशी होणार आहे ती मुलगीच त्याच्या खुनाची सुपारी देते आणि त्याला मारायला गुंड पाठवते. नेमकं हा काय प्रकार आहे हेच आपण आजच्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एनके पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, असं म्हणतात की पुणं तिथं काय उणं, आणि याच पुण्यामधली ही गोष्ट आहे. मित्रांनो, पुण्यामधला एक मुलगा ज्याचं नाव सागर, या सागरचं एका मुलीशी लग्न जमलंय आणि त्या मुलीचं नाव आहे मयुरी. मयुरी आणि सागरचं लग्न त्यांच्या घरच्यांनी जमवलेलं आहे. ही गोष्ट आहे सत्तावीस फेब्रुवारीची आणि सत्तावीस फेब्रुवारीला सागरचं कुटुंब आणि मयुरीचं कुटुंब ह्या दोघांचं लग्न ठरवतात. लग्नाच्या ज्या सगळ्या विधी आहेत, म्हणजे लग्नाच्या आधीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जसं की साखरपुडा म्हणा किंवा सुपारी फोडणं, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि यामध्ये आता दोन्ही कुटुंबांनी लग्नाची तारीखही काढलेली आहे. लग्नाची तारीख आहे बारा मार्च आणि बारा मार्चला या दोघांचंही लग्न होणार असतं. आणि त्यामुळे आता दोन्ही कुटुंबामध्ये आनंद, कारण ज्या घरामध्ये लग्नाचं वातावरण असतं त्या ठिकाणी सगळा आनंदच आनंद असतो. आणि अशा या सगळ्या गोष्टीमध्ये हे दोन्ही कुटुंब आनंदामध्ये असतात. आणि मग एक दिवस मयुरी जी आहे ती मयुरी सागरला फोन करते की आज संध्याकाळी आपण कुठंतरी बाहेर फिरायला जाऊया. आणि मग जसा सागरला फोन येतो, सागरही खुश होतो. कारण तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, जर नवीन लग्न जमलेलं जोडपं असतं, ह्या लो जोडप्यांना तुम्ही बघा, हे आनंदी असतात, हे आपल्याच दुनियेमध्ये असतात, खुश असतात. आणि मग अशा अवस्थेमध्ये सागरला ज्यावेळेस मयुरीचा फोन येतो की आपण बाहेर फिरायला जाऊया, त्यावेळेस सागरही खुश होतो. आणि आता त्या दोघांचं लग्न जमलंय, त्यामुळे मयुरीच्या घरच्यांचाही विरोध नसतो. सागर मयुरीला घ्यायला तिच्या घरी जातो आणि मयुरीला घेऊन सागर हा पुण्यामध्ये बाहेर पडतो आणि दोघंजण मग चित्रपट पाहतात. संध्याकाळी सहा ते नऊचा शो ते पाहतात, चित्रपट पाहतात. आणि चित्रपट पाहिल्यानंतर सागर मयुरीला तिच्या घरी सोडतो आणि तिला सोडून ज्यावेळेस तो त्याच्या घराकडे जायला निघालेला असतो, अचानक त्याला रस्त्यामध्ये काही गुंड अडवतात आणि ते गुंड त्याला बेदम मारहाण करायला लागतात. आणि मारहाण केल्याच्यानंतर ते त्याला सांगतात की तू तुझ्या लग्नामध्ये जाऊ नकोस, ते लग्न मोडून टाक आणि ह्या लग्नाला तू नकार दे. अशा प्रकारे बोलून ते त्याला मारझोड करत असतात. आणि शेवटी जाता जाता ते फक्त एवढंच म्हणतात की काही झालं तरी हा त्याच्या लग्नामध्ये पोहोचला नाही पाहिजे, आणि असं बोलून ते गुंड निघून जातात. परंतु सागरला इतक्या जोराची मारहाण झालेली असते, मोठ्या रोडनं काठ्यानं त्याला मारहाण झालेली असते आणि त्यामुळं रक्त निघून सागर बेशुद्ध पडतो. त्यानंतर काही लोक त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट करतात आणि ज्यावेळेस मग सागर शुद्धीवर येतो त्यावेळेस मात्र मग त्या ठिकाणी पोलिसांची चौकशी सुरू होते. नेमकं काय प्रकार घडला आहे या संदर्भात पोलीस सागरला विचारतात. त्यावेळेस सागर सांगतो की ज्यावेळेस मयुरी आणि मी आम्ही चित्रपट पाहून घरी आलो होतो, ज्यावेळेस मी मयुरीला तिच्या घरी सोडलं आणि मी माझ्या घराकडे जायला लागलो, त्यावेळेस काही गुंड मला रस्त्यामध्ये अडवतात, मला मारहाण करतात आणि जाता जाता फक्त त्यांचे काही शब्द माझ्या कानावर पडतात आणि ते शब्द असे होते की काही झालं तरी हा त्याच्या लग्नामध्ये पोहोचला नाही पाहिजे आणि अशा प्रकारे मग ते निघून जातात. ही सगळी गोष्ट आहे हा सागर पोलिसांना सांगतो. आता पोलीस या ठिकाणी या प्रकरणाची चौकशी चालू करतात. पुण्यामध्ये ज्या ठिकाणी सागरला मारहाण झालेली असते त्या ठिकाणचे सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले जातात आणि पाहिलं जातं की नेमकं या सी सी टी व्हीमध्ये काही दिसतंय का. तर पोलिसांना असं दिसतं की एक जी गाडी आहे संशयित गाडी बराच वेळेपासून सागरचा पाठलाग करत आहे आणि मग त्या गाडीचा नंबर पोलीस घेतात आणि त्या नंबरवरून मग त्या गाडीचा मालक पकडला जातो. त्याचबरोबर बाकी गुंडही पकडले जातात आणि ज्यावेळेस त्या सगळ्यांना पोलीस पकडतात आणि त्यावेळेस या प्रकरणाची चौकशी करतात त्यावेळेस जी धक्कादायक माहिती समोर येते ही ऐकून आपल्याला धक्का बसेल. कारण ते जे पकडलेले आरोपी आहेत ते आरोपी सांगतात की हा सगळा जो प्रकार केला आहे तो प्रकार आम्ही पैशामुळे केलेला आहे, आम्हाला सुपारी मिळाली होती आणि ही सुपारी आम्हाला दीड लाख रुपयाची मिळाली होती आणि सागरला मारण्यासाठीची सुपारी ही आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर त्याची जी होणारी बायको आहे मयुरी, या मयुरीनेच आम्हाला त्याला मारायची सुपारी दिलेली असते. आणि मग ही गोष्ट ऐकून पोलिसांनाही धक्का बसतो. या प्रकरणाची चौकशी करत असताना असं समोर येतं की ती जी मयुरी असते या मयुरीचं ज्यावेळेस सागरबरोबर लग्न जमतं त्यावेळेस सगळ्या गोष्टी ठीक असतात, म्हणजे दोन्ही कुटुंबांना मान्य असतं, सागरलाही काही तक्रार नसते, मयुरीलाही काही तक्रार नसते. परंतु ज्यावेळेस त्यांचं लग्न जमतं आणि लग्न जमल्याच्या नंतर त्या मयुरीचा एक जुना बॉयफ्रेंड असतो, तिचा एक मित्र असतो आणि मित्राला ज्यावेळेस ही गोष्ट कळते की मयुरीचं लग्न जमतंय त्यावेळेस तो मित्र मयुरीला फोन करतो आणि तिला सांगतो की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, इतके दिवसापासून आपण दोघं एकमेकांवर प्रेम करतो आणि आता तू दुसऱ्याबरोबर लग्न कसं करू शकतेस. आणि ज्यावेळेस हा तिचा बॉयफ्रेंड तिच्याशी बोलतो त्यावेळेस मयुरीचंही मन वळतं आणि मग मयुरी ठरवते की आपण दोघं लग्न करूया, परंतु आता आमचं लग्न जमलं आहे, आता ह्या सगळ्या गोष्टीचं काय करायचं. आणि मग मयुरी आणि मयुरीचा तो जो बॉयफ्रेंड आहे हे दोघंजण मिळून सागरची सुपारी देतात आणि त्यावेळेस मग हे जे लोकं असतात हे लोकं सागरला मारण्याचा प्रयत्न करतात. परंतु ज्यावेळेस हे जे चार लोकं असतात हे चार लोकं ज्यावेळेस सागरला मारायला निघाले असतात त्यावेळेस या चार लोकांमध्ये अशी चर्चा होते की फक्त लग्नाचा तर विषय आहे आणि हा पोरगा अजून तरुण आहे, मग याचा खून कशाला करायचा. म्हणजे मयुरीने सांगितलेलं असतं त्याचा खून करा, परंतु हे चार लोकं जी असतात जे खून करायला निघालेत ते ठरवतात की आपण याला फक्त मारूया, याला चांगलं हाफ मर्डर करूया, चांगला भरपूर मारूया, पण याचा खून नको करायला. यामुळे हे जे चार आरोपी आहेत हे आरोपी फक्त सागरला मारझोड करतात आणि सोडून देतात. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट दिसते की ज्यांना खुनाची सुपारी मिळाली त्या लोकांना असं वाटतंय की तरुण पोरगा आहे आणि फक्त लग्नाचा तर साधा विषय आहे, कशाला याचा खून करायचा आहे असं त्यांना वाटतंय आरोपींना. परंतु ती जी मुलगी आहे की ज्या मुलीबरोबर सागरचं लग्न होणार असतं ती मात्र सागरच्या खुनाची सुपारी देते. आणि हा जो सगळा प्रकार आहे ज्यावेळेस पोलिसांच्या कानावर पडतो पोलिसही चकित होतात. आणि त्यानंतर मात्र मग या प्रकरणाचे जे मुख्य सूत्रधार असतात मयुरी आणि मयुरीचा बॉयफ्रेंड या दोघांना पकडण्यासाठी पोलीस तपास सुरू करतात. आणि ती जी मुलगी आहे मयुरी आणि तिचा बॉयफ्रेंड आता या घडीला फरार आहेत आणि पोलीस त्या दोघांचा शोध घेत आहेत. मित्रांनो, आजच्या या पुण्यातल्या सत्य घटनेतनं आपल्याला एक गोष्ट शिकायची, ती गोष्ट म्हणजे अशी तुम्ही वारंवार चर्चा करत राहा, एक मित्रासारखं तुम्ही त्यांच्याशी संपर्क ठेवा आणि आपल्या मुलांना विश्वासात घ्या. आणि ही शिकवण आपल्याला आजच्या या सत्य घटनेतनं मिळणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.